नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, कापूस बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. काल पुन्हा राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये थोडीफार दरवाढ बघायला मिळाली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल कापसाला काय बाजारभाव मिळाले याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अमरावती या ठिकाणी 90 क्विंटल कापसाची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत. कमीत कमी दर 6,900 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7,300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो बोरगाव मंजू, जिल्हा आहे अकोला. कापूस लोकल आवक आलेली होती 1200 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,740 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,899 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापसाचे बाजारभाव निघाले आहे 8,100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला. कापूस लोकल आवक आलेली होती कापसाची 990 क्विंटलची, कमीत कमी दर 7,350 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,760 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8,100 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो काटोल, जिल्हा आहे नागपूर. कापूस लोकल 121 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6,700 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 6,900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव निघाले आहे 7,200 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. कापूस मध्यम स्टेपल 930ची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6,500 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापसाला बाजारभाव निघाले आहे 7,530 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. जबरदस्त 3,000 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. सावनेर कृषी उत्पन्न बाजार समितीला सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 7,000 रुपये, जास्तीत जास्त दर निघाले आहे 7,100, तर कमीत कमी दर होते 6,940 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सेलू. 100 क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 7,813 रुपये, सर्वसाधारण दर 7,980 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8,060 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे भद्रावती. कापूस लोकल आवक आलेली होती 2456 क्विंटलची, कमीत कमी दर 6,700 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली होती 3,000 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,340 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 7,500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8,100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वडवणी. आवक आलेली होती कापसाची जवळपास 700 क्विंटलची कमीत कमी दर निघालेले आहे 7710 रुपये, सर्वसाधारण दर 7820 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8000 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो कळमेश्वर, जिल्हा आहे नागपूर. कापूस हायब्रिड 1256 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6640 रुपये, सर्वसाधारण दर होते 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7700 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. कापूस LRA मध्यम स्टेपल 920 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणचे 7300 रुपये, सर्वसाधारण दर होते 7840 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिल्हा आहे बुलढाणा. आवक आलेली होती लोकल कापसाची 400 क्विंटलची, कमीत कमी दर 6830 रुपये, सर्वसाधारण दर 7160, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भिवापूर. कापूस लांब स्टेपल आवक आलेली होती 740 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणचे निघालेले आहे 6960 रुपये, सर्वसाधारण दर होते 7800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7200 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. कापूस आहे मध्यम स्टेपल 5780 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6900 रुपये, सर्वसाधारण दर होते 7900, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8210 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा. कापूस मध्यम स्टेपल 2300 क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी आली होती मित्रांनो. कमीत कमी दर 6900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 8240 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 7950 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा आहे बुलढाणा. कापूस मध्यम स्टेपल 1431 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 7740 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 7820 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस दर भाव 7900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी टाकळी. कापूस मध्यम स्टेपल 3202 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 8100 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 8100, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8140 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो पाथर्डी. कापूस नंबर 1 आवक आलेली होती 190 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर होते 6750, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 6900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये काही बाजार समित्यांमध्ये स्थिरता, तर काही ठिकाणचे बाजारभाव हलकेसे वाढताना काल बाजारभावामध्ये बघायला मिळालेले असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.